नमस्कार मंडळी, आज आपण बटाटे पोहे पाहू कसे बनवायचे. आज एवढेच पोहे शिल्लक होते, म्हटलं आज बटाटे पोहे करूया. एक बटाटा घेतला आहे मी, आता तो सोलून घेते. छोटे छोटे तुकडे करून घेते मी बटाट्याचे. मोठे केले की भाजत नाहीत, त्यामुळे मी छोटे छोटेच करते. बटाटे पोहे करण्यासाठी साहित्य पहा. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, ओलं खोबरं छोटी अर्धी वाटी, मीठ चवीनुसार, हिंग एक चिमट, मोहरी अर्धा चमचा, चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, हळद अर्धा चमचा, सात आठ कढीपत्त्याची पानं, जिरे अर्धा चमचा, साखर अर्धा चमचा, कोथिंबीर एक छोटी वाटी. हे एक प्लेट पोहे भिजवून घेतले. शेव झिरो अर्धी वाटी छोटी घेतले. बटाटा सोलून बारीक तुकडे करून घेतले. शेंगदाणा छोटी वाटी घेतले. तेल गरजेनुसार लागणार आहे. तर कसे करायचे बटाट्याचे पोहे ते पाहू. एका पॅनमध्ये तेल घालते दोन चमचे. पॅनमधलं तेल गरम झाले, त्यात मोहरी घालायचे, जिरे घालायचे, मिरच्या घालायच्या, कांदा घालायचा, चांगला भाजून घ्यायचा. तो भाजत असतानाच ते घालायचे, भाजत म्हणजे लवकर भाजतात बारीक चिरल्यामुळे आणि कांदा घातल्यावर भाजल्यामुळे. भाजण्यासाठी बटाटा जरा एक दोन मिनटंच ठेवायचं आहे. झाकण पॅनवर, झाकण उघडायचं आहे. भाजत आलेला आहे बटाटा, शिजत आलेला आहे. तर बटाटा पण शिजलेला आहे आपला. त्याच्यामध्ये आता कढीपत्ता घालायचा आहे. बाकीचे जे घालायचे राहिले ते घालायचं. हिंग घालायचं आहे, हळद घालायचे, शेंगदाणे घालायचे, ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे, पोहे घालायचे, सर्व हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर घालायचे त्याच्यामध्ये. साखर घालायचे. दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं. असं काढायचं आहे, लिंबू पिळून घ्यायचं आहे. मी एवढंच होतं एक प्लेट म्हणून मी छोटीशी लिंबूची फोड घेतली. परत हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आपले पोहे तयार झाले. आता हे सर्व करायला घ्यायचे आहेत. आपले बटाटा पोहे तयार झालेत. इथे बारीक शेव घालायचे आपल्या आवडीनुसार. त्याच्यानंतर ओलं खोबरं घालायचं आहे. मस्त पोहे तयार झाले, बटाटा पोहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ. असे पोहे करून पहा, खूप आवडतील सर्वांना.